pankaja munde या जालन्याच्या पालकमंत्री आहेत. मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलंय. अंतरवाली जालना जिल्ह्यात असल्यामुळे जेव्हा pankaja munde पालकमंत्री झाल्या तेव्हा चर्चा रंगली होती की मनोज जरांगेंच्या आंदोलनात pankaja munde जाणार का? कारण याआधी जेव्हा जेव्हा मनोज जरांगेंनी आंदोलन केलं तेव्हा जालन्याचे पालकमंत्री असलेले मंत्री शिष्टमंडळासोबत अंतरवालीत गेले होते. याबाबत विचारलं असता पंकजा मुंडेंनी अंतरवालीत जाण्याबाबत मोठं भाष्य केलं. त्यावरच pankaja munde आणि जरांगे काय म्हणाले ऐका.
जरांगे पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा, असंख्य वेळा मी बोललेली आहे. ते त्यांचा लढा लढतायत, त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांच्या काय कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे. आता ते उपोषणाला बसले, आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणत्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे. तसा निरोपही मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन.
म्हणजे का दहशतवादी आहे काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं कोणी येतो, कोणी जातो. आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही दुःख धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट दुःख धरणारला, अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडीच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कुणीही कुणाला ना नसते यायला. इथं सगळा देश येऊन गेला इथं.
जरांगे पाटलांनी मला भेटण्याबाबत सकारात्मकता दाखवली तर नक्कीच त्यांची भेट घेईन, तसा निरोप देखील त्यांना पाठवणार असल्याचं pankaja munde यांनी म्हटलंय. जरांगे यांच्या लढ्याला न्याय मिळावा अशी माझी भावना असल्याचंही pankaja मुंडेंनी स्पष्ट केलंय. त्यावर जरांगेंनीही इथे कुणीही येऊ शकतं असं उत्तर दिलंय. जरांगे पुन्हा उपोषणाला बसल्यामुळे अनेक नेत्यांनी जरांगेंची भेट घेतली आहे. आता पालकमंत्री म्हणून जरांगेंची समजूत काढण्यासाठी pankaja munde अंतरवालीत जातात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच पंकजा मुंडेंनी जरांगेंबद्दल केलेले हे वक्तव्य, जरांगेंनी त्याला दिलेलं उत्तर याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.